मराठवाड्यात सध्या दुष्काळाने थैमान मांडले असून प्रत्येक जिल्ह्यात पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. त्यात लातूर पाठोपाठ परभणीतही जमावबंदी लागू करण्यात आली आहे. ह्या पाणी टंचाईचा आता सर्वात मोठा फटका परभणी रेल्वे स्थानकावरील प्रवाशांना बसत आहे. आपली तहान भागवण्यासाठी प्रवाशांना आपल्या खिशाला कात्री मात्र लावावी लागत आहे. पाहूया परभणी रेल्वे स्थानकाचा आमच्या प्रतिनिधीने घेतलेला हा खास रिपोर्ट.
मराठवाड्यात परभणी जिल्ह्याचे रेल्वे स्थानक मध्यभागी आहे. या रेल्वे स्थानकावरून तीन वेगवेगळे मार्ग जातात. त्यात परभणी ते हैदराबाद, निझामाबाद ते मुंबई आणि नांदेड ते अमृतसर अशा सुपरफास्ट रेल्वे परभणी स्थानकावरून धावतात. मागच्या रेल्वे बजेटमध्ये क्लास 1च्या प्रवाशांसाठी 5% दरवाढ करण्यात आली आहे. मात्र परभणी रेल्वे स्थानकावर कोणत्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नाही. यातील सर्वात मोठा प्रश्न म्हणजे पिण्याच्या पाण्याचा. परभणी रेल्वे स्थानकावर 3 प्लॅटफॉर्म्स असून प्रत्येक ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी नळाची योजना करण्यात आली आहे. मात्र आजच्या घडीला कोणत्याही नळाला थेंबभर सुद्धा पाणी नसल्यानं प्रवाशांचे हाल होत आहेत. त्यामुळे आपली तहान भागवण्यासाठी आता या प्रवाशांना पैसे मोजावे लागतायत.
देखा जाता है कि पानी जो होता है आता जरूर है, मगर जो दुकानदार पानी सप्लाई करते हैं ना, वो लोग हमेशा बंद कर देते हैं। ये प्रशासन का जो प्लेटफॉर्म पर रहते हैं वो लोग स्टेशन पे, स्टेशन मास्टर का काम है कि पानी लोगों को मिलना चाहिए। हर जगह पर पानी बंद किया हुआ है और ये ऐसा नहीं होना चाहिए, किसी भी स्टेशन पर ऐसा नहीं होना चाहिए। अभी नांदेड़ में पानी था, पीछे भी पानी नहीं था, यहाँ पर भी पानी नहीं है। Thank you.
पानी पीने के लिए क्या कर रहे हैं आप?
अभी कोई नहीं, पेंट्री कार से लिया हुआ है, वो 20 रुपए में दे रहे हैं, 15 रुपए में दे रहे हैं, ऐसे दे रहे हैं।
प्रवाशांसाठी पाणी भरपूर नाही आहे. लक्झरीचं हे बॉटल बंद पाणी घेऊन प्यावं लागायला लागलं. प्रवाशासाठी काहीतरी सोय करा म्हणा, गरीब माणसाला हे परवडत नाही आहे.
पर ये देखा जाता।
स्टेशनवर पाणी नाही पिण्यासाठी, सुविधा नाही आहे. तिकिटाचे दर वाढत चाललेले आहेत, परंतु सुविधा काहीच नाही आहे. असल्या कारणामुळे पाण्याची अत्यंत आवश्यकता आहे. पाणी नसल्यामुळं विनाकारण बिसलेरीचं पाणी घ्यावं लागते. आम्ही घेऊ शकतो, पण गरीब लोक कुठून घेणार पाणी? त्यामुळे रेल्वे स्टेशनला पाण्याची अत्यंत आवश्यकता आहे.
केवळ 10 रुपयांमध्ये मिळणारी पाण्याची बॉटल प्रवासात 20 रुपयांना विकली जाते. प्रवाशांना आपली तहान भागवण्यासाठी नाईलाजानं हे पैसे द्यावे लागतात. रेल्वे स्थानकावर पिण्याच्या पाण्याची कोणतीही सुविधा नसल्यानं प्रवाशांच्या खिशाला झळ लागतीये. या संदर्भात रेल्वे प्रवासी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश नाईकवाडे यांनी रेल्वे प्रबंधकांवर आरोप केलाय की स्थानिक पाणी विक्रेत्यांसोबत हातमिळवणी करून सेवाभावी संस्थेच्या वतीनं होणाऱ्या पेयजलाची तोडफोड करण्यात येते. त्यामुळे हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे अशी मागणीही करण्यात येते.
खरं तर आम्ही मागच्या 4-5 वर्षापासून पाणी पुरवण्यासाठी हा नेहमीच पाठपुरावा करतोय, परंतु इथलं जे स्थानिक प्रशासन आहे रेल्वे जिल्ह्याचं या ठिकाणचं स्टेशनचं त्याची आणि पाणी विक्रेत्याची मिलीभगत आहे. ज्या ज्या वेळेस आम्ही गेल्या वेळेस सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून वॉटर कूलर उपलब्ध करून दिलं, ते वॉटर कूलरचे नळ तोडण्याचं काम रात्री त्या विक्रेत्याकडून केलं जातं की ज्याने जास्तीत जास्त प्रवाशांनी पाणी खरेदी केलं पाहिजे. इथल्या रेल्वे प्रशासनाचा, स्थानिक स्टेशन प्रबंधकाचं ते अपयश आहे, त्याचा निष्काळजीपणा आहे, त्याची मिलीभगत असल्यामुळं आज आम्हाला पाणी उपलब्ध होऊ शकत नाही. अनेक सेवाभावी संस्था पुढे यायला तयार आहेत. वॉटर कूलर
परिस्थिती पाण्याची 20 रुपयाला बिसलरी बाटली भेटते. स्टेशनवर व्यवस्था नाही आहे पाणी. रेल्वे स्टेशनवाल्यांनी करायला पाहिजे.
या संदर्भात रेल्वे प्रबंधक देविदास भिसे यांना प्रश्न विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली.
आहेत, बरेच बोर आटलेले आहेत आणि पंप वगैरे हे होत आहे. पाणी जमिनीत नसल्यामुळे कंटिन्युअस पाणी देण्यात येत नाही, मध्ये मध्ये थोडंसं ब्रेक व्हायला. हां, ॲडमिनिस्ट्रेशनने उपाययोजना केलेल्या आहेत आणि NGOनं सुद्धा एक पानपोई टाकलेली आहे, तर पिण्यासाठी पाणी म्हणून सतत मिळते. जे शांतिदूत NGO आहे त्यांनी प्लॅटफॉर्म नंबर 1 वरही आहे आणि आमच्या परीने आम्ही व्यवस्था करत राहतो रेग्युलर. पण कंटिन्युअस पाणी थोडंसं प्रॉब्लेम आहे, पाणीचं शॉर्टेज आहे. भारतरत्न डॉ.
Pune मेट्रोसाठी प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news.